नमस्कार मित्रांनो, मी सविता खरात. चला तर बघूया पंचवीस जानेवारीच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. दोनशे बत्तीस पैकी चार कोटींचे मदतीचे दोनशे अठ्ठावीस कोटी देणार. खरीप हंगामात झालेल्या नुकसानीपोटी उर्वरित भरपाई वाटपाला भारतीय कृषी विमा कंपनीने सुरुवात केली आहे. मात्र मंगळवारपर्यंत केवळ चार कोटी रुपये वाटप झाले होते. उर्वरित दोनशे अठ्ठावीस कोटी सोमवारपर्यंत वाटप करण्याची ग्वाही मंगळवारी सायंकाळी जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत कंपनीने दिली आहे. मात्र यासाठी केवळ तीनच दिवस हाती उरले आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर. राज्य शासनाने अंत्योदय अन्न प्राधान्य कुटुंब व केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारक केवळ शंभर रुपयात आनंदाचा शिधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. शंभर रुपयांमध्ये खाद्यतेल, पोहे, रवा, मैदा आणि डाळ. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रुग्णांवर पाच लाखांपर्यंत मोफत उपचार. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत रुग्णाला मोफत उपचार दिले जातात. तसेच दरवर्षी या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला पाच लाखांपर्यंतचे उपचार घेता येऊ शकतात. एक हजार तीनशे छप्पन्न गंभीर आजारांवर रुग्णाला उपचारासाठी मुभा देण्यात आलेली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र शासनाकडून महिला बचत गटांना मोठे गिफ्ट. उमेद अभियानांतर्गत महिला बचत गटांना पहिल्या दीड लाख रुपयांचे कर्ज वितरित कर्ज करण्यात येते. हे कर्ज भरल्यानंतर त्यांना तीन लाख रुपये कर्ज देण्यात येते. त्यानंतर हे कर्ज फेडल्यानंतर तिसऱ्या टप्प्यात चार पॉईंट पाच लाख ते त्यांचे व्यवसाय पाहून दहा लाख रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळीची मंजुरी मदत मिळेना, शेतकऱ्यांना होतोय मनस्ताप. मंजूर करण्यात आलेली अतिवृष्टी आणि शासकीय मदत अद्यापर्यंत मिळालेली नसल्याने शेतकऱ्यांना तहसील कार्यालयावर वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा मनस्ताप होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रेशन दुकानातून चहा, कॉफी आणि साबण केव्हा मिळणार साहेब? जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानांमधून रेशन कार्ड धारक लाभार्थ्यांना गहू, तांदूळ, साखरेसह विविध प्रकारच्या डाळी उपलब्ध करून दिल्या जातात. चहा, कॉफी, साबण, हँडवॉश, वॉशिंग पावडर, शॅम्पू यासारख्या काही वस्तू देखील दुकानांमधून उपलब्ध झाल्यास नागरिकांची सोय होणार आहे. शासन स्तरावरून घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी सर्वस्व स्तरातून होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. त्यानंतर आता ज्वारी शाहूच्या दरात घसरण, पंधरा रुपयांनी दर पडले. मागच्या काही महिन्यांपासून ज्वारीला चांगलाच दर मिळत होता, परंतु अचानक या आठवड्यापासून दरात घसरण सुरू झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विम्याची रक्कम मिळावी. पीक विमा कंपनीने सुमारे चोपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी पात्र ठरविले आहे. तरी देखील यातील काही ठराविक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली आहे. चार शेतकऱ्यांना आतापर्यंत विम्याची रक्कम मिळालेली नाही. याशिवाय सुमारे छत्तीस हजार केळी उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची कंपनीकडून मंजुरी देण्यात आल्याचे नसल्याचे निवेदनात नमूद केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळग्रस्त तीन तालुक्यात मिळणार अनुदान. कृषी विभागाकडून नुकसानग्रस्तांच्या मागविल्या याद्या.
दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला. दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टर केली. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान. बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये अतिवृष्टीने आपल्या शेतातील कपाशीच्या पिकाचे नुकसान झाले होते. गेल्या सहा महिन्यांपासून पैठण तहसील कार्यालयात अनुदानासाठी चकरा मारत आहेत. चौकशी अंतर्गत समजले की तलाठ्यांनीच आतापर्यंत अनुदानाच्या अनुषंगाने याद्या तहसील कार्यालयाकडे सादर केलेल्या नाहीत. त्यामुळे अनुदान कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शासनाने शेतकऱ्यांवरील अन्याय थांबवावा.